Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
जिल्हा मुख्यालयातील बस स्थानक व्यवस्थापनाचा गेल्या काही दिवसांपासून ताल तंबोरा बिघडला आहे. बस फेरा अभावी प्रवाशांची फरफट सुरू आहे. आज सायंकाळी पाच वाजतापासून खामगावकडे जाण्याकरिता रात्री आठ वाजेपर्यंत एकही बस उपलब्ध झाली नसल्यानं तब्बल दोनशे ते तीनशे पुरुष महिला प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. बुलढाणा बस स्थानकात अनेक गैरकारभार चालतात. येथील भंगार साहित्य असो की डिझेल, कोण कसं चोरी करतो आणि व्यवस्थापनाला कसं बाटलीमध्ये भरतो हे कळायला मार्ग नाही. याबाबत परिवहनला कोणतेच गांभीर्य नसल्याचं दिसून येते. बुलढाणा बस स्थानकावरून शेकडो बस धावतात, परंतु अलीकडे बस फेरा कमी होऊ लागल्यात. विशेष म्हणजे यामध्ये अनेक बसेसचे आयुर्मान संपले आहे, त्यामुळे रस्त्यात बसेस बंद पडण्याचे प्रकारही वाढलेत. आज सायंकाळी पाच वाजतापासून खामगावकडे जाणारी एकही बस वेळेवर आली नाही, त्यामुळे तब्बल तीनशे प्रवासी ताटकळत उभे राहिले. यामध्ये महिलांचे प्रमाण अधिक होते. शासनाने विविध योजना जाहीर केल्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, बांधकाम कामगार योजना, विश्वकर्मा योजना अशा योजनांचे फॉर्म भरण्याकरिता महिलांची बुलढाण्यामध्ये मोठी गर्दी होत आहे. महिला सकाळपासून बुलढाण्यात दाखल होतात, परंतु त्यांना जाण्यासाठी सायंकाळ होते, मात्र त्यांना बसेस उपलब्ध होत नाही. बस स्थानकावरील चौकशी विभागात उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. सध्या हा कारभार पवार साहेब पाहतात, परंतु ते नेहमीप्रमाणे आपला मोबाईल स्विच ऑफ करून ठेवत असल्याने प्रवासी सांगत आहेत. आम्ही सकाळी शासकीय योजनेचा लाभ मिळावा म्हणून विश्वकर्मा योजनेचा फॉर्म मिळण्याकरिता खामगाववरून बुलढाण्यात आलो, परंतु पाच वाजतापासून खामगावकडे जाणारी एकही बस उपलब्ध झाली नाही, असं अलका मोरे यांनी सांगितलं. मी कोर्टाच्या कामानिमित्त बुलढाण्याला सकाळी आलो होतो, परंतु सायंकाळचे पाच नंतरही एकही कामाकडे जाणारी बस नाही. संबंधित अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना विचारणा केली असता ते उडवाउडवीची उत्तरे देतात. तब्बल दोनशे ते तीनशे प्रवासी येथे बसची वाट पाहत आहेत. बस उपलब्ध करण्याची विनंती केल्यावरही बस उपलब्ध करून देण्यात आलेली नाही. अखेर आठ वाजताच्या नंतर नेहमीच जाणाऱ्या दोन बसेस आल्या. प्रवाशांची गैरसोय करणाऱ्या या अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावे असे ॲडव्होकेट जोशी खामगाव यांनी सांगितले आहे.
मी ॲडव्होकेट जोशी खामगावरून कोर्टासाठी इथं आलो होतो, परंतु सव्वा पाच वाजेपासून खामगावसाठी एकही गाडी नाही.
कंट्रोलरला दहा वेळेस लोकांनी विनंती केली, आज जवळजवळ दीडशे दोनशे प्रवासी इथं अटकलेले आहेत. त्यामध्ये इतक्या महिला आहेत की ते त्यांना घरी जाऊन स्वयंपाक करणं, हे करणं, लहान लहान लेकरांची काळजी करणं, परंतु बस स्टँडवाले कोणत्याही प्रकारची काळजी करायला तयार नाही. त्यांना म्हटलं अल्टरनेटिव्ह काहीतरी व्यवस्था करा, तर ते म्हणतात आम्ही काय करू शकत नाही, जे आमचे पवार साहेब आहेत ते करीन. परंतु पवारांना फोन केला तर पवारांनी त्यांचा मोबाईलसुद्धा बंद केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आमची तर नोकरी, आमचा पगार सुरू आहे, लोकांना त्रास हो नाही हो ते लोकांची ड्युटी आहे, लोकांनी बसमध्ये प्रवास करू नये अशी त्यांची धारणा आहे. एका ठिकाणी शासन म्हणते की सुरक्षित प्रवास करण्याकरिता तुम्ही बसमध्ये प्रवास करा, आणि बसमध्ये प्रवास केला तर इथं बसेसची व्यवस्था नाही, लोकांनी काय करायचं? एका ठिकाणी लाडकी बहीण योजना चालवतात आणि दुसऱ्या ठिकाणी त्याच लाडक्या बहिणीला अतोनात त्रास होत आहे. तीन तीन चार चार तासापासून ते तत्कळत इथं उभे आहेत. तर याची शासन दखल घेईल का? पवार आणि संबंधित अधिकारी यांना निलंबित करण्याची कारवाई होईल का?
माझं नाव आहे अलका मोरे. मी खामगाववरनं बुलढाण्याला आली आणि अ, विश्वकर्माच्या फॉर्मसाठी पाच वाजतापासून आम्ही इथं बसस्टँडवर बसलेलो होतो, पण एकही गाडी नाही. आम्ही त्यांना खूप विनंती केली पण त्यांनी एकही गाडी दिली नाही. आणि एक तर माझा मुलगा पुण्याला जाणार आहे, तो इतका वेळचा फोन लावून राहिला, आई केव्हा येते केव्हा येते, पण एकही गाडी नाही. आणि त्याला स्वयंपाक पाणी तो तसाच आता आई म्हणे मी रागा रागा उपाशी चाललो म्हणे, आता काय करायचं इथं? हे म- ब- कर्मचारी काहीच करून नाही राहिले, एकही गाडी नाही देऊन राहिले, अशी मदत करून नाही राहिले. सगळे पब्लिक इथं बसलेली आहे.
तुम्ही त्या ठिकाणी विचारपूस करायला गेले होते का?
हो, विचारपूस करायला गेलो होतो आम्ही, पण ते त्यांनी मोबाईल
काय सांगितलं त्यांना तुम्हाला?
साडेसहा साडेसहाला आहे, सातला आहे,
साडेसहा पाचला साडेसहाला काहीच
साडेसहाला आहे, सातला आहे असे सांगून आश्वासन देऊन
असे सांगून राहिले, असे सांगून राहिले, पण एकही गाडी नाही. आश्वासन देऊन राहिले फक्त, ते एकही गाडी नाही आली आणि एकही गाडी व्यवस्था नाही करून राहिले.
आता नऊ वाजून
आता नऊ वाजून गेले, नऊ वाजून गेले तरी कधी कधी जायचं, स्वयंपाक कधी करायचा, खाऊ पिऊ कधी घालायचं? माझा मुलगा रागा रागा तर पुण्याला निघून जाणार आहे. आता काय करणार करायचं त्यांनी?
आम्ही इथं खामगाव खामगाव योजनेचे फॉर्म भरायसाठी खामगाव बुलढाणा इथं आलो होतो, पण तिथं आम्हाला वेळ लागला. परत मी पाच वाजता इथं आलो. पाच वाजतापासून इथं आम्ही म्हणजे विचार विचारपूस केली. साडेसहाला आहे, सातला आहे, साडेसातला आहे असे सांगून सन्या आता साडेआठ वाजले तरी पण एक पण गाडी आम्हाला दिली नाही. मग घरी आमचे लहान लहान मुलं आहेत, त्यांना सात सात आठ आठ फोन केले, आई कधी येते कधी येते, पण हे काहीच व्यवस्था करत नाहीत. घरी जाऊन स्वयंपाक कधी करावं, पोरांना खाऊ कधी घालावं, आम्ही म्हणजे महिलांनी काय करावं, त्याच्यामुळे खूप परेशानी चालू चालू आहे महिलांची.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.